अल्लाह को प्यारी है कुर्बानी.
अय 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 सत्यपाल धरबर बाबू, दिवस बदलले. तुला काय वाटते आज तुही सत्ता आहे, अन्याय करते काय? बेटा, पहले काला था, अब साला सफेद हो गया. कल तेरी थी, कल तेरी थी, आज मेरी है. कल वक्त तेरा था, आज मेरा है. कल तुम्हारा होगा. म्हणून सांगतो, ज्याच्या घरात सत्ता आहे त्यानं माजू नका. ज्याच्या घरात पैसा आहे त्यानं उतू येऊ नका. ज्याच्या घरात भावाभावाची जोड आहे, म्हणून गरीबाच्या पोरीले धरू नका. उद्या तुही पोरगी सापडणार आहे त्याच्या पोराच्या हातात. म्या पाहिले मा जिल्ह्यात त्याच्याजवळ दोनशे एकर होतं, ते भिकार चोट झाले. म्हणजे भिकार चोट होते ते करोडपती झाले. माझ्या माय बापू, एक दिवस हत्तीवरी,
मिरवीत त्या नवऱ्या परी, एक दिवस हत्तीवरी मिरवीत त्या नवऱ्या परी,
एक दिवस मीठ भाकरी.
एक दिवस.
म्हणून भाऊ भावानं एकत्रित राहा. मला अभिमान तुमचा हा वाटते बाबू, पुरं गाव एकत्रित आहे. एकलारा तुमच्या गावाचं नावच गोड आहे. खरं एक मिनिट. ठाल ठाला विठ्ठल
विठाल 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 विठाल
बोला पुंडलिका
वरदे हरी विठ्ठल ज्ञानदेव तुकाराम बोला महाराज की
ज्ञानदेव बोलो सद्गुरु किसनदेव महाराज.
आज की जय.
म्हणून बाबू गावामध्ये.